अखेर राज्यभरातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. बघा, पीएम किसान योजनेच्या 21व्या हप्त्याची तारीख महाराष्ट्र. बघू शकता शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजना 21वां हफ्ते किस्त तारीख की आधिकारिक घोषणा कर दी गई है. बघू शकता, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 21 नोव्हेंबर 2025. बघा शेतकरी मित्रांनो, पर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. आज डीबीटी अंतर्गत बघा, आज डीबीटी अंतर्गत पैसे सोडण्यात आलेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, 19 नोव्हेंबरपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा केले जाणार आहे. देश भर के किसानों को खाते में यह किस्त जारी हो करेंगे, जिसमें महाराष्ट्र के पात्र किसान भी शामिल है. बघा, यह राशि 2000 रुपये के सीधे आपके बैंक खाते में हस्तांतरित की जाएंगी. बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये पात्र जिल्हे करण्यात आलेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र असाल व तुम्हाला 2000 रुपये पीएम व 2000 नमोचे पाहिजे असतील तर लवकरच तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. आपण गुगल मार्फत बघितलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, खूप दिवसापासून प्रतीक्षित असलेल्या शेतकऱ्यांसाठी अखेर दिलासा मिळालेला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की यूट्यूबच्या मार्फत बऱ्याच अफवा पसरवण्यात आलेल्या होत्या की पीएम किसान योजनेचा हप्ता आज येणार, उद्या येणार. परंतु शेतकरी मित्रांनो, आजपासून डीबीटी अंतर्गत पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. 19 नोव्हेंबर 2025 पर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या बघा, सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये 3 टप्पे करण्यात आलेले आहे. बघा, 3 टप्पे करण्यात आलेले आहेत. पहिल्या टप्प्यातील जर तुम्ही शेतकरी असाल व या पात्र तालुक्यामध्ये व जिल्ह्यामध्ये हप्ता येणार आहे, या जिल्ह्यातील तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्यासाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की शेतकरी मित्रांनो, हप्ता तर सर्वांनाच मिळणार, पण आज मिळणार की उद्या या संभ्रमात असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आज या 15 जिल्ह्यामध्ये हप्ता विस्थांतरित होण्यास सुरुवात झालेली आहे व सर्व बँकांमध्ये बघा शेतकरी मित्रांनो, सर्व बँकांमध्ये हप्ते येणार आहे. त्यामुळे चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता एकंदरीतपणे पीएम नमोचे हप्त्याचे 4000 रुपये बघा, 4000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता एकंदरीतपणे हप्तासुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये सर्वात प्रथम बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही फार्मर ID काढलेले नसेल तर फार्मर ID काढून घ्या. यामध्ये जिल्ह्यांची यादी आपण लगेच बघणार आहोत. बघा, यामध्ये जर तुम्ही आत्ताच सरकारने डीबीटीचं बटन दाबलेलं आहे. यामध्ये बघा, पहिला जिल्हा आहे बीड. बघू शकता बीड. बीड जिल्ह्यातील जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर हप्त्याचं वितरण पूर्णपणे झालेलं आहे. म्हणजेच की जे कामे शासनाने जे निधी वर्ग केलेला आहे तो निधी आता पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर एकंदरीतपणे आता रक्कमसुद्धा जमा केली जाणार असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार असल्याची माहिती स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे म्हणजेच की धाराशिव. बघा, धाराशिवमध्ये सुद्धा हप्ता विस्तांतरित होण्यास सुरुवात झालेली आहे. जे पात्र शेतकरी आहेत बघा, त्यांच्यासाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता एकंदरीतपणे रक्कमसुद्धा आजपासून DBT अंतर्गत जमा केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्यांसाठी परिपूर्ण अशी माहिती देत असतो, त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, व्हिडिओला नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण असं अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. बघा, PM किसान योजनेचे 4000 रुपये व नमोचे एकत्रपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आज DBT अंतर्गत जे पात्र जिल्ह्यांची यादी आपण सांगणार आहोत. बघा, ज्या पात्र जिल्ह्यांची यादी आपण सांगणार आहोत त्या जिल्ह्यामध्ये वाटपास सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही. त्यानंतरचा जिल्हा आहे म्हणजे की शेतकरी मित्रांनो जालना. जालना जिल्ह्यातही हप्ता विस्तांतरित होण्यास सुरुवात झालेली आहे. जे जालना जिल्ह्यातील पात्र शेतकरी आहेत त्यांनी फार्मर ID जर काढलेली असेल तर फार्मर ID eKYC असेल, अशा शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पैसेसुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आजपासून 4000 रुपये जमा केले जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर पूर्णपणे रक्कम DBT अंतर्गत बघा, DBT अंतर्गत रक्कम जमा केली जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता DBT अंतर्गत रक्कमसुद्धा जमा केली जाणार आहे. बघा, यामध्ये बघू शकता शेतकरी मित्रांनो, त्यानंतर जिल्हा आहे म्हणजेच की नांदेड. नांदेडमध्ये सुद्धा रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जे पात्र शेतकरी आहेत बघा, त्यांच्या बँक खात्यावरती रक्कमसुद्धा जमा करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता एकंदरीतपणे रक्कमसुद्धा जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा मिळणार असल्याची माहिती स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. नरेंद्र मोदी यांनी आज PM किसान योजनेचा व नमो शेतकरीचे 2000 रुपये तथा 2000 रुपये म्हणजेच की एकंदरीतपणे 4000 रुपये जमा होणार असल्याची माहिती स्वतः दिलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता PM नमोच्या हप्त्याच्या वाटपाससुद्धा निधी मंजूर करून रक्कमसुद्धा DBT अंतर्गत बघा, DBT अंतर्गत रक्कमसुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता एकत्रपणे हप्तासुद्धा जमा केला जाणार असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर तुमच्यासाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता हप्त्याच्या वाटपाससुद्धा सुरुवात झालेली आहे. बघा, PM किसान नमो शेतकरीचे 4000 रुपये जमा. बघू शकता शेतकरी मित्रांनो, 4000 रुपये सुद्धा जमा करण्यात आलेले असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असल्याची माहिती स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, एकंदरीतपणे आजपासून रक्कमसुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी खुशखबर होती, कारण की PM नमोच्या हप्त्याच्या वाटपाससुद्धा सुरुवात झालेली असून DBT अंतर्गत बघा जिल्ह्यांची यादी आपण बघणार आहोत. बघा, DBT अंतर्गत रक्कमसुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, यानंतरचा जिल्हा आहे म्हणजेच की संभाजीनगर. बघा, संभाजीनगर जिल्ह्यात सुद्धा रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर रकमेचा मार्ग पूर्णपणे मोकळा झाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही व यामार्फत शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर रक्कमसुद्धा जमा केली जाणार आहे. त्या अंतर्गत शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचा मार्ग पूर्णपणे मोकळा झाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की रक्कम आजपासून संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, अकोला, अमरावती या जिल्ह्यामध्ये रक्कमसुद्धा वाटपास सुरुवात झालेली आहे. मराठवाड्यातील जिल्हे बघा, त्यानंतरचा जिल्हा आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो अहिल्यानगर. बघा, अहिल्यानगर जिल्ह्यातही रक्कम पूर्णपणे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचं पूर्णपणे वितरणसुद्धा झालेलं आहे. बघा, पूर्ण वितरणसुद्धा झालेलं आहे. म्हणजेच की आज DBT अंतर्गत रक्कमसुद्धा जमा केली जाणार. अजून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार असल्याची माहिती स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलेलं असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आपण पुढे बघणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुम्हाला PM नमोच्या हप्त्याबद्दल व नवीन नवीन अपडेटबद्दल नक्की कळवू. भेटत राहू अशा नवीन सोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.